चार चार चार.
जी महाराज की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा.
गजेंद्र भाऊ, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
काय सांगाल भाऊ, तुम्ही वार्डामध्ये प्रचाराला जाताय, प्रभागामध्ये काय म्हणून जाताय तुम्ही आणि पक्षाकडून उमेदवारी भेटलेली तुम्हाला?
माझं नाव गजेंद्र उमेश दळवी आहे. गेल्या 35 वर्षापासून आम्ही एकाच पक्षात एकनिष्ठ काम करतोय आणि यावेळेस पक्षाने पूर्ण युवा चेहऱ्यांना संधी दिलेली आहे. आणि आम्ही, माझे वडील 2010मध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून उमेदवारी लढले होते. माझ्या वडिलांच्या विरुद्ध एक साजिद बिल्डर नावाचा धनाढ्य नावाचा उमेदवार उभा होता. आता पक्षाने मला यावेळेस संधी दिलेली आहे आणि पूर्ण प्रभागामध्ये मी फिरतोय, तर पूर्ण प्रभागात मशालीचं वातावरण पॉझिटिव्ह झालेलं आहे आणि आमच्या पॅनलचे चारीचे चारी सीट निघतील ही मला गॅरंटी आहे.
नाव सांगता येईल का चारी जणांचे?
हां, SC महिलामधून आमच्या इथे शोभा सूर्यवंशी आहे. OBCमधून मी स्वतः गजेंद्र उमेश दळवी आहे. ओपन महिलामधून शैला आंबोरे आहे. ओपन पुरुषमधून डमधून मुकेश खिल्लारे उभा आहे आणि चारीचे चारी आमचे जे उमेदवार आहेत ते पूर्ण ताकदीने लढत आहे आणि चारीचे चारी उमेदवार प्रचंड बहुमतांनी विजय होणार हे आम्हाला गॅरंटी आहे.
काय मुद्दा आहे तुमचा याच्यामध्ये, जे निवडणुकीत तुम्ही समोर जाताय त्याच्यामध्ये काय समस्या आहे महाराष्ट्र प्रभागामध्ये?
आम्ही सेवा, सुरक्षा आणि विकास या तीन ह्याच्यावर आम्ही इलेक्शन लढवित आहोत आणि आमच्या प्रभागामध्ये अवैध दारूचे धंदे वगैरे असले तर आमच्या प्रभागामध्ये मुकेश खिल्लारे नावाचा एक माणूस आहे आमचा उमेदवार, त्यांनी बरेच तिथले अवैध धंदे बंद केले आणि आता आम्ही महिलांच्या सुरक्षितेसाठी लक्ष देतो आहे आणि प्रभागामध्ये ड्रेनेजचे काम असेल, स्ट्रीट लाईटचे काम असेल, ते आम्ही पूर्ण सोडवण्याचा प्रयत्न करत आहेत.
काय आव्हान करसान मतदारांना तुम्ही?
मतदारांना आम्हाला एवढंच सांगणं आहे की धनशक्ती विरुद्ध जनशक्ती हे चालू आहे. आता काही डुप्लिकेट शिवसेनेचे लोक येतील आणि पैसे वाटतील आणि सांगतील की आम्हाला मतदान करा. मला जनतेला एवढंच आवाहन करायचं आहे की हात जोडून की तुम्ही अशा कोणत्याही भूलथापांना बळी न पडता मशालीमधले चारीचे चारी उमेदवारांना प्रचंड बहुमतांनी विजय करावा, कारण की भविष्याची गरज आहे. आपण 500 रुपये, 1000 रुपये जर आता घेऊन टाकले तर नंतर 5 वर्ष लोकांचे कामं होत नाही प्रभागामध्ये. त्यामुळे माझी अशी मतदारांना विनंती आहे, मतदार राजांना विनंती आहे की मशालीतले चारीच्या चारी उमेदवारांना प्रचंड बहुमतांनी तुम्ही विजय करून द्यावा. आम्ही तुमच्या सेवेत 5 वर्ष प्रामाणिकपणे काम करू. एक युवा चेहऱ्याला संधी द्यावा ही सगळ्यांना मी नम्र विनंती करतो, हात जोडून.
ठीक.